नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता एक लाडकी बहीण योजनेसंदर्भी शासनाने एक संदर्भात शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर हाच निर्णय नेमका कोणता आहे आणि नेमकं काय हालचाली चालू आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, याची पार्श्वभूमी आपण सुरुवातीला जाणून घेऊया. तर एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. यासाठी बऱ्याच अटी आहेत, बऱ्याच शर्ती आहेत. तर बघा, मध्ये पण एक बातमी अशी आली होती की पात्र महिलांना म्हणजे ज्यांना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता भेटत आहे त्यांना तीस ते चाळीस हजारापर्यंत शासन कर्ज देणार. परंतु आता शासनाने अजून या संदर्भात पुढचा विचार केलेला आहे. तर बघा, त्यांनी नेमका काय विचार केलेला आहे की महिलांना एक लाख ते पाच लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. आता यासाठी बघा, मुंबई बँकेने पुढाकार घेतलेला आहे. मुंबई बँक ही मुंबईमधील आहे, मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. तर या मुंबई बँकेने यासाठी पुढाकार घेतलेला आहे. आता यांचा उद्देश काय आहे, तर या महिलांना छोटा छोटा व्यवसाय करता यावा आणि व्यवसाय करून महिलांनी उद्योग क्षेत्रात यावं, त्यांनी आर्थिक सक्षमीकरण व्हावं, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, हा याचा उद्देश आहे. तर बघा, आता याचा व्याजदर किती असणार आहे की जवळजवळ नऊ टक्के व्याजाचा परतावा महिलांना मिळणार आहे. तर बघा, आता याविषयीच आपण सविस्तर माहिती पाहूया. तर राज्य महामंडळाच्या ज्या चार योजना आहेत त्या बारा टक्के दराने व्याजाचा परतावा देत असतात. आता आपण उदाहरण पाहूया कुठले चार महामंडळ आहेत. तर पर्यटन महामंडळाची आयु योजना आहे, तर ती ही जी आयु योजना याच्यामध्ये बघा पंधरा लाखापर्यंत महिलांना बारा टक्के व्याजाने परतावा मिळतो. तसेच अण्णासाहेब विकास महामंडळ आहे, भटक्या विमुक्तांचे महामंडळ आहे, ओबीसी महामंडळ आहे, ही चारही महामंडळे व्याजाचा परतावा देत असतात. मग बघा, कर्ज दिल्यानंतर जर महिलांना या चार महामंडळात जर कर्ज दिल्या देणाऱ्या महिला जर या चार महामंडळात बसत असतील तर या महिलांना शून्य टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध होऊ शकते. म्हणजे एका महिलेला एक लाख कर्ज मिळू शकते. पाच महिला असतील क्लस्टर करून तर त्यांचा गट असेल तर त्यांना पाच लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. महिला एकत्र येऊन दहा लाखापर्यंत सुद्धा व्यवसाय करू शकतात. तर या अशा धोरणाला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा हिरवा कंदील दाखवला आहे. या चारही महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांची बैठक झाली आहे. संबंधित खात्याचे सचिव असतील हे सुद्धा या बैठकीला हजर होते. तसेच वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव सुद्धा या बैठकीला हजर होते. आता बघा, महिलांना हा प्रश्न पडला असेल की आता हे कर्ज दिलं पण ह्याचं व्याजाची परतफेड कशी होणार. तर बघा, मुंबई बँकेकडे तुम्ही अर्ज केल्यानंतर संबंधित महिलांची व्यवसायाची तपासणी केली जाईल आणि त्यांना कर्ज मंजूर दिले जाईल. म्हणजे ज्या महिलांनी समजा आम्हाला हा, हा व्यवसाय करायचा आहे, आम्हाला तो व्यवसाय करायचा आहे, जे पण कुठल्या अर्जामध्ये तुम्ही व्यवसाय दाखवला असेल तर त्या व्यवसायाची तपासणी केली जाईल आणि तो व्यवसाय कुठला आहे त्याला अनुसरून कर्ज दिले जाईल. समजा एक महिला असेल तर तुम्हाला एक लाखाचं कर्ज दिलं जाईल आणि तुम्ही क्लस्टर करून जर पाच महिलांचा गट तयार केला असेल तर तुम्हाला पाच लाखापर्यंत कर्ज दिलं जाईल. त्या महिलांचा व्याजाचा हप्ता आल्यानंतर महामंडळ बँकेला देईल आणि परत त्या महिलांच्या साधारण दुसऱ्याच दिवशी लगेच राज्य सरकार महिलांच्या खात्यावरती ते पैसे वर्ग करणार आहे की जेणेकरून महिलांना व्याजाचा भुर्दंड पडणार नाही. आता बघा याचं कार्यक्षेत्र काय असणार आहे, तर बघा सध्या हे कर्ज फक्त मुंबई बँक आणि या चार महामंडळांच्या विचाराने सुरुवात झाली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी असंही सूचित केलं आहे की ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका सक्षम आहेत तर त्यांनी अशा प्रकारची भूमिका घ्यायला काही हरकत नाही. आता बघा मुंबईमध्येच पाहिलं तर बारा ते तेरा लाख महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे बघा लवकरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही योजना लागू लागू होऊ शकते. परंतु लक्षात ठेवा, अजूनही महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये ही योजना लागू झालेली नाही. ठाणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी जिथे जिथं मुंबई बँक आहे त्या मुंबई बँकेने हा निर्णय घेतलेला आहे. मुंबई कार्यक्षेत्रातच सध्या तरी हा निर्णय झालेला आहे, कारण तशी मुंबई बँकेने शासनाला शासन आणि जे चार महामंडळ आहेत त्यांच्या व्यवस्थापकीय संचालकांची बैठक झालेली आहे, त्यांनी तसा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे याचं कार्यक्षेत्र नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रावर वाढून महिलांना या व्यवसायामध्ये कुठंतरी आर्थिक सक्षमीकरण होण्यासाठी याचा फायदा नक्कीच होईल. आणि याविषयी जर अजून काही नवीन अपडेट आली तर ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. अजूनही जर आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून आम्ही बनवलेले बनवलेले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होतील. तुर्तास धन्यवाद.